गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
काय कापसाला हमी भाव कापसाला हमी भाव शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. सरकार मस्त,
शेतकरी
सरकार मस्त, सरकार मस्त. या सरकारचं करायचं काय? या सरकार दुधाला भाव, या शेतकऱ्याला न्याय, या शेतकऱ्याला न्याय.
तीन तीन मंत्री राज्यातला, केंद्रातला एक चौथा मंत्री, चार चौपट राजा आणि अंधेरी नगरी अशी परिस्थिती आज जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि या संदर्भात कुठलंही भावनिक आव्हान किंवा शेतकऱ्यांना न फसवता शाश्वत त्याच्या हक्काचं मिळालं पाहिजे यासाठी महाविकास आघाडीचं आंदोलन आज सुरू झालं आहे. जो पावे तो दूध उत्पादकांना फरक मिळत नाही, मागच्या वर्षाचा फरक अजून मिळाला नाही आमचा. दुर्दैवाने या केळी उत्पादकांना राज्याच्या समितीला जिल्हा आणि तालुक्याचे कृषी महसूल सांगतात लागवड आहे, ईपी कॅप सांगतंय, नोंद तलाठ्यांनी केली आहे आणि या राज्याचा कृषी मंत्री सांगतो की केळी लागवड नाही म्हणून विमा नाही. आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाची घोषणा मोदी करतात आणि शेतकरी लागवड करतात आणि ज्वारीची खरेदी नाही, त्याला हमीभाव नाही. 200 कोटीचं नुकसान शेतकऱ्यांचं होतं आहे, हजारो शेतकऱ्यांचा माल शेतात आहे, अजूनही ऑनलाईन खरेदी सुरू नाही, बुकिंग नाही, ना गोडाऊन ना बारदान, आणि कापूसाचाही फरक अजून मिळालेला नाही, केवळ घोषणा केली. त्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय कधी देणार तुम्ही? या तीन आणि केंद्रातल्या एक चार मंत्र्यांना जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे की ज्या गोरगरिबांनी आपल्याला आमदार खासदार केलं, मंत्री केलं, अरे त्यांना तरी न्याय द्या, त्यांच्या हक्काचं तरी त्यांना द्या. किती दिवस हे पाप करणार तुम्ही? हां, शेवटची घटका सुरू झाली, आता तरी सुधरा. त्यामुळे Mahavikas Aghadi, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष संस्था मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार आहे.
जळगाव जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा म्हणून मानला जायचा.
धिक्कार असो, धिक्कार असो बोलल्यानंतर मी म्हणायचं कृषी मंत्र्यांचा धिक्कार असो.
दुर्दैवानं या 10 वर्षामध्ये या जिल्ह्याचा पूर्वी सर्वात श्रीमंत जिल्ह्यांमध्ये समावेश असायचा, आता सर्वात गरीब मध्ये 7वा नंबर लागलेला हे दुर्दैव आहे. आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये प्रचंड पिछेहाट झालेली आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहोत की केळीचा पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या कापसाला 5,000 रुपयाचा अनुदान मिळालं पाहिजे, दुधाला 5 रुपये लिटर भाव वाढून मिळाला पाहिजे. हे जर होत नसेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. 3 मंत्री 3 तिघाचे आणि काही नाही कामाचे असं चालणार नाही आणि म्हणून त्यांच्या राजीनाम्याची मागणी या निमित्तानं आम्ही करतो आहोत. भविष्यामध्ये हा इशारा आमचा आहे की जर हे आंदोलन मध्ये मंजूर केलेल्या गोष्टींचा प्रशासन जर दखल घेत नसेल आणि अंमलबजावणी करत नसेल तर येणाऱ्या काळात त्या तिघही मंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही.
माजी खासदार उन्मेष दादा यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या आज सर्व पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या पीक विमा असेल, पीक विमा हा मंजूर झाला पाहिजे, दुधाला अनुदान मिळालं पाहिजे, त्याचप्रमाणे कापसाला भाव मिळाला पाहिजे, या ज्या विविध मागण्या आहेत यासाठी या ठिकाणी धरणं आंदोलन केलेले आहे. खरं तर या योजना या मंजूर झालेल्या आहेत, परंतु या ठिकाणी प्रशासन त्याची अंमलबजावणी करत नाही. प्रशासनाला जाग यावी म्हणून प्रशासनाच्या दाराबाहेरच या ठिकाणी धरणं आंदोलनासाठी आम्ही बसलेलो आहोत. बळीराजा आहे आणि बळीराजाच्या मागण्या या पूर्ण होणं आणि त्याच्यासाठी लढणं, लढवय्या ही वृत्ती घेऊन आम्ही सर्वजण एकत्र या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, प्रशासनाला जाग येत नाही, तोपर्यंत हे धरणं आंदोलन याच पद्धतीने चालू राहणार आहे.
बऱ्याच दिवसापासून बघत आहोत की शेतकऱ्याचा अगदी विरोधातलं हे सरकार आहे. शेतकऱ्याचा कापूस असेल, शेतकऱ्याचं दूध असेल, शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्या कोणत्याही मालाला हे सरकार भाव देत नाही, म्हणून तो जोडधंदा करतो आणि तो गाई म्हशी पाळतो, परंतु त्याच्या दुधालाही भाव नाही, त्याच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. ही अतिशय शोकांतिका आहे. शेतकऱ्याला संपूर्ण वीज मिळत नाही, पाणी मिळत नाही, या आणि पाण्यावर जे काही सोल्युशन निघायला पाहिजे, धरणं बांधले पाहिजे, या सगळ्या गोष्टी मिळत नाही. शेतकऱ्याच्या मागण्या, त्याच्या गरजा फक्त वीज आणि पाणी या दोन गोष्टी आहेत. तो मेहनत करायला तयार आहे, परंतु त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याला स्वतःचा विमासुद्धा त्याच्यात इन्क्लूड झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या अवजारांचा विमा काढला गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून MSP प्रमाणे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आपण जळगाव जिल्हा जर बघितला तर हा जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी अतिशय अग्रगण्य असा जिल्हा आहे, परंतु आमच्या केळीला सुद्धा चांगला भाव मिळत नाही आणि त्याच्या ज्या शेतकऱ्यांच्या केळीबद्दलच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही. बाकी जे पिकं आहेत त्या पिकांना सुद्धा चांगला भाव मिळत नाही, म्हणून आम्ही आजचं हे आंदोलन केलेलं आहे.